संयुक्त राष्ट्रसंघाच्या वतीने दरवर्षी नऊ ऑगस्ट हा दिवस विश्व मूल्य निवासी दिन म्हणून साजरा केला जातो. आपल्या भारतात हा दिवस जागतिक आदिवासी दिन म्हणून साजरा केला जातो. म्हणूनच सोमवार दिनांक नऊ ऑगस्ट रोजी तालुक्यातील आदिवासी समाज बांधवांनी शहरातील हुतात्मा स्मारक येथे जागतिक आदिवासी दिन व क्रांती दिन मोठ्या उत्साहात साजरा करत नगराध्यक्ष किरण डगळे यांनी यावेळी विखुरलेल्या आदिवासी समाज एका छताखाली आणण्याचा प्रयत्न केला व समाजातील युवकांनी मागे न राहता पुढे येण्याचे आवाहन केले.
भारत देशाच्या स्वातंत्र्यलढ्यात सहभागी झालेल्या आदिवासी क्रांतिकारकांची संख्या फार मोठी आहे, पण इतिहासात ते उपेक्षित राहिले. काही आदिवासींनी आत्मसन्मानाच्या चळवळी राबवल्या, काहींनी आपल्या धर्मसंस्कृतीवर होणारे परकीयांचे आक्रमण थोपवून उठाव केला, तर काहींनी शोषणाविरुद्ध विषमतेविरुद्ध लढे उभारले. ज्या ज्यावेळी जंगल पहाडातील आदिवासी जमातींची स्वातंत्र्य, अस्तित्व, अस्मिता, संस्कृती धोक्यात आली त्या त्यावेळी हिंदुस्थानातील आदिवासींनी उठाव केला. ब्रिटिशांना देखील सर्वप्रथम भारतातील आदिवासी जमातीशी लढा द्यावा लागला. आज देशाला स्वातंत्र्य मिळवून सत्तर वर्षाचा कालखंड उलटून गेला तरी आदिवासींची दुरवस्था संपली नाही. आज सर्व उपेक्षित बांधवांचे विकास होणे अपेक्षित होते, पण वास्तवात तसेच झाले नाही. कारण आदिवासी बांधवांनीच स्वतःला इतरांपेक्षा कमी आहोत अशी समजूत करून घेतली आहे. त्यामुळे आजही अतिदुर्गम भागात राहणाऱ्या आदिवासी बांधवांपर्यंत वीज, पाणी, रस्ते यासारख्या जीवनावश्यक सुविधाही पोहोचल्या नाही. त्यामुळे आदिवासींचा आत्मसन्मान जागवण्यासाठी, अस्मिता जागर करण्यासाठी समाजाने एकत्र यावे या उद्देशाने नगराध्यक्ष किरण डगळे यांनी सोमवार दिनांक नऊ ऑगस्ट रोजी शहरातील हुतात्मा स्मारक येथे जागतिक आदिवासी दिन व क्रांती दिन साजरा केला. यावेळी आदिवासी समाजातील शूरवीर लढवय्ये यांच्या प्रतिमेचे पूजन करून समाज बांधवांमध्ये पुढे येऊन संघर्ष करण्याची ताकद निर्माण व्हावी यासाठी बांधवांचा सन्मान करण्यात आला. कार्यक्रमास नगराध्यक्ष किरण डगळे, नगरसेवक रुपेश मुठे, नगरसेविका विजया बर्डे, माजी पंचायत समिती सभापती सुमन बर्डे, गंगाराम तळपडे, देवराम खेताडे सर, अजय कडाले, सोनू मेंगाळ, रामनाथ डगळे, भगवान तळपडे, प्रकाश मदगे, रामा इदे, विजय मुठे आदींसह समाजबांधव, महिला भगिनी उपस्थित होत्या. एस एन न्यूजसाठी शुभम क्षत्रिय.
जागतिक दिनाच्या सर्व माझ्या आदिवासी समाज बांधवांना माझ्याकडून हार्दिक शुभेच्छा. आणि मला प्रशासनाला एकच सांगू इच्छितो मी का हा आदिवासी जागतिक दिवस पूर्ण जगात साजरा केला जातो, परंतु या आदिवासींवर अन्याय अशा पद्धतीचा होतो की आम्हाला शासकीय सुट्टी ही शासनानं जाहीर करावं हे मी याद्वारे सांगू इच्छितो. कारण हा जागतिक आदिवासी दिवस पूर्ण जगात साजरा केला जातो, परंतु भारत देशामध्ये आम्हाला जागतिक आदिवासी आदिवासी दिनाची सुट्टी मिळत नाही. आणि कुठल्याही प्रकारचा दिन असला का कुठे छोट्या मोठ्या कारण असतात, तरी पण शासन त्याला सुट्टी देतं, परंतु आमच्या आदिवासींना अन्याय केला जातो. प्रशासनाला माझं एवढंच सांगणं आहे की पुढच्या येणाऱ्या काळात येणाऱ्या आदिवासी जागतिक आदिवासी दिनासाठी आम्हाला सुट्टी जाहीर कराव्या, ही माझी नम्र विनंती आहे. आणि मी सर्वांना, सर्व आदिवासी बांधवांना धन्यवाद देतो.
आदिवासी बांधवांना जागतिक आदिवासी दिनाचे मनपूर्वक सदिच्छा देतो. खऱ्या अर्थानं पुऱ्या विश्वात जो दिवस साजरा केला जातो, हा दिवस आदिवासींसाठी एक सन्मान म्हणून त्यांच्या न्याय हक्का अधिकारासाठी सर्व एकत्र येतात. या सर्व आदिवासी बांधवांना मी मनापासून परत परत एकदा सदिच्छा देतो. जय आदिवासी, जय हिंद.
नऊ ऑगस्ट हा जागतिक आदिवासी दिन पूर्ण जगामध्ये साजरा केला जातो. त्या अनुषंगाने आज सिन्नर शहरामध्ये वायचळे भाऊसाहेब असेल, आमचे नगरसेवक रुपेशजी मोठे असेल, त्यानंतर आमचे सर्व सहकारी बंधू आहेत, विदे आहेत, आमचे तालुका प्रमुख आहेत, देवसंजय बांगरे आहेत आणि सर्व आमचे या ठिकाणचे सभापती बडेताई आहेत, नगरसेविका बडे ताई आहेत आणि सर्व समाज बांधव या ठिकाणी उपस्थित राहून आजचा हा समाज दिनाचा कार्यक्रम एक चांगल्या प्रकारे आयोजन करून आज उपस्थित येईल त्याबद्दल मी सर्वांचा आभार मानतो. कारण की कोविडच्या पार्श्वभूमीवर मागच्या वर्षी कार्यक्रम हा छोट्या ठिकाणी साजरा झाला, परंतु आज थोडं जरा समाज येणे एकत्र गरजेचं आहे, प्रबोधन होणं गरजेचं आहे आणि आपल्या बरोबरच्या असलेला समाजासोबत आपलं जाणं गरजेचं आहे. या अनुषंगाने आज हा छोटासा कार्यक्रम या सिन्नर शहरामध्ये आयोजित केला. नक्कीच आजच्या दिनानिमित्त मी सर्व समाज बांधवांना या आजच्या जागतिक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आदिवासी.